Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. Indian musical club I S C यांच्या वतीने शनिवार दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते साडेनऊ या कालावधीत प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह, चिंचवड येथे तरुण पिढीचे लोकप्रिय गायक तसेच राष्ट्रीय पुरस्कारांसह इतर एकूण तेहतीस सन्मानांचे मानकरी असलेले सुप्रसिद्ध गायक सोनू निगम यांच्या गीतांची निशुल्क मैफिल ऐकण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. गाता रहे मेरा दिल या शीर्षकांतर्गत वर्ल्ड्स म्युझिकल बँडतर्फे लाईव्ह वाद्यवृंदासहित इंडियन म्युझिकल क्लबच्या गायक गायिका सोनू निगम यांनी गायलेल्या वैविध्यपूर्ण लोकप्रिय गीतांचे सादरीकरण करणार आहेत. गाता रहे मेरा दिल या मैफिलीचे हे सत्तावीसवे संगीत पर्व असून नेहमी वेगवेगळ्या संकल्पनावर आधारित कार्यक्रमाचे आयोजन, संयोजन, काटेकोर नियोजन आणि त्याचबरोबर रसिक श्रोत्यांना उत्तमोत्तम गीते ऐकण्याचे क्लबचे संचालक अनिल झोपे आणि राखी झोपे या दाम्पत्याचा प्रयत्न असतो. विनाशुल्क असलेल्या या संगीत मैफिलीचा लाभ रसिक श्रोत्यांनी आवर्जून घ्यावा असे आवाहन संयोजकांकडून करण्यात आले आहे, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.